जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माळशिरस हिंदकेसरीचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, बकासूर आला आहे, मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा वडकीच्या बैजासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आत्ताच पार पडलेल्या विठ्ठल केसरी मैदानामध्ये लखन आणि बैजा ही जोडी पाहायली होती आणि बैजाला आपल्याला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता. त्यामुळे नक्कीच आज देखील बकासूरसोबत बैजा नक्कीच तुफान वेगाने पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूरला व वडकीच्या बैजाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.